पुण्यात रंगणार भक्ती सोहळा पुण्यनगरी कीर्तन महोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत बुधवार दिनांक सोळा एप्रिल ते रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत हा कीर्तन महोत्सव शिंदे ग्राउंड फन टाइम टॉकीजच्या मागे वडगाव बुद्रुक पुणे येथे आयोजित करण्यात आला आहे. माऊली अनाथ आश्रम निराधार सेवा संस्था ट्रस्ट यांच्या वतीने तसेच उपमहापौर प्रसन्नदादा जगताप यांच्या विशेष सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या कीर्तन सोहळ्यामध्ये हबप प्रेममूर्ती नवनाथ महाराज लिमन, युवकवीर हबप माऊली महाराज पठाडे कर्जत, आवा- आवाजाची जादूगार हबप पुरुषोत्तम महाराज पाटील, रामाणाचार्य हभप समाधान महाराज शर्मा, भागवताचार्य हभप सोपान महाराज सानप आदी कीर्तनकार महाराज उपस्थित राहणार आहेत. तर या भक्तिमय कीर्तन सोहळ्याचा सर्व पुणेकर भक्तांना लाभ घ्यावा असे आवाहन ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांनी केले आहे.
मी ॲडव्होकेट प्रसन्न घनश्याम जगताप, माजी महापौर पुणे, पुण्यनगरी सिंहगड रोड कीर्तन सोहळा आयोजित केला आहे. या कीर्तन सोहळ्याला माऊली अनाथ आश्रम माळेगाव नसरापूर तथा नवनाथ महाराज लिमन यांच्या अथक प्रयत्नातून हा सिंहगड रोड भव्य कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. सोळा एप्रिल ते वीस एप्रिल पर्यंत हा सो सोहळा सर्वांसाठी आयोजित केला आहे. कीर्तनाची वेळ सायंकाळी सात ते नऊ. त्यानंतर सर्व भाविक बंधू भगिनींना त्याच ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. त्याचं स्थळ हे शिंदे ग्राउंड, सिंहगड रोड, वॉर्ड ऑफिस, त्याचबरोबर वडगाव कॅनॉलच्या जवळ हा भव्य मोठ्या शिंदे ग्राउंड या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे.
नारी माऊली अनाथ आश्रम माळेगाव नसरापूर आई वडील नसलेल्या मुलांना, निराधार मुलांना, गरजू मुलांना बनेश्वर येथे सांभाळतो. आश्रमाच्या वतीने सोळा एप्रिल ते वीस एप्रिल, सोळा एप्रिल ते वीस एप्रिल या काळात पुण्यात पुण्यनगरी कीर्तन सोहळा होणार आहे. सायंकाळी सात ते नऊ कीर्तन आणि त्यानंतर महाप्रसाद. महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकार या सोहळ्यात उपस्थित राहणार आहेत. भोर, राजगड, मुळशी, हवेली, पुरंदर, खंडाळा, मावळ, बारामती, दौंड, इंदापूर, इतर तालुक्यातील व जिल्ह्यातील गावाकडची मंडळी जी पुण्याला राहण्यासाठी आलेली आहे ती सर्व मंडळी सहकुटुंब सहपरिवार या सोहळ्यात नक्की सहभागी व्हा आणि आश्रमाच्या कार्यक्रमाची शोभा वाढवा. ही वेळ आमच्यासाठी नक्की द्या. स्थळ शिंदे ग्राउंड, नवले ब्रिज जवळ, सिंहगड रोड, फन टाइम टॉकीजच्या मागे, वडगाव बुद्रुक, पुणे. सायंकाळी सात ते नऊ, सोळा एप्रिल ते वीस एप्रिल या काळात आपण नक्की.